आठ महिन्याच्या बाळापासून देता येईल असा पौष्टिक खाऊ आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पोह्यापासून ही कोणती रेसिपी बनवलेली आहे, कशी बनवायची व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा एका बाउलमध्ये मी दोन बदाम घेतलेले आहेत, त्यानंतर एक अक्रोड घेतलेला आहे आणि एक ते दोन खजूर घेतलेले आहेत ज्यांचे बी काढलेले आहे, सीडलेस घेतले तरी चालतील. त्यानंतर एक चमचा बेदाणे घेतलेले आहेत आणि एक अंजीर घेतलेला आहे. तर हे आपल्याला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये एक चार तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेते आणि हे स्वच्छ धुवून घेते. तर अंजीर, त्यानंतर खजूर, त्यानंतर मनुके, बदाम, अक्रोड या सगळ्यांमुळे तुमच्या बाळाची बुद्धी तल्लख व्हायला मदत होईल, बाळाच्या एच बी वाढायला मदत होईल, त्यानंतर आपोआपच बाळाचं वजन वाढायला देखील मदत होईल, त्यांची इम्युनिटी पॉवर वाढेल आणि बाळ जर सतत आजारी पडत असेल तर त्याचं प्रमाण देखील कमी होईल. त्यामुळे नक्की ही रेसिपी बनवून पहा. तर एका बाउलमध्ये मी दोन चमचे पोहे घेतलेले आहेत, ते आपल्याला एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर जे बेदाणे, खजूर, बदाम, अक्रोड घेतलेले आहेत ते एक चार तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही ओव्हरनाईट जरी भिजवले तरी चालतील, पण ॲटलिस्ट चार तासासाठी तुम्हाला ते भिजवावं लागणार आहे. तर ह्या पोह्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून मी भिजत ठेवणार आहे एक दहा मिनिटासाठी. तर हे चार तास भिजल्यानंतर आपण यातलं बदाम आणि अक्रोड बाजूला काढून घेणार आहे, ज्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. तर जे ड्रायफ्रूट्स असतात ते थोडेसे गरम असतात, त्याच्यामुळे ते भिजवून बाळांना खाऊ घातले तर त्याचा बेनिफिट चांगला होतो, चांगले फायदे होतात मुलांना. त्यामुळे आपण एक चार पाच तासासाठी ते भिजवलेलं आहे. तर बदाम आणि अक्रोडचे सालं काढून घेतलेले आहेत आणि हे सगळं आपण ज्या पाण्यामध्ये भिजवलेलं त्या पाण्यासहितच मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्याची छान आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. तर लहान मुलांच्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जे सहा महिन्याच्या बाळापासून अगदी देता येईल असे खाऊ मी तुम्हाला दाखवलेले आहेत माझ्या चॅनलवरती. तर हे बारीक करून झालेलं आहे, पोहेसुद्धा छान भिजलेले आहेत, ते आपण थोडे फोकच्या साहाय्याने मॅश करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही मॅश करून नाही घेतले तरी चालतील, आपल्याला तसेही ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी थोडेसे कुस्करून घेते आणि हे आपल्याला त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे ज्याच्यामध्ये आपण बेदाणे वगैरे बारीक केलेले आहेत. तर याच्यामध्येच मी पोहेसुद्धा मिक्स करून घेते आणि हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्या बाळाचा एच बी जर कमी असेल आणि बाळ सतत आजारी पडत असेल तर ही रेसिपी नक्की तुमच्या बाळाला आठवड्यातून एक ते दोन वेळा तुम्ही देऊ शकता. आठ महिन्याच्या बाळापासून तुम्ही हे द्यायला नक्की चालू करा, तुम्हाला खूप याचा फायदा पाहायला भेटेल. तर हे बारीक करून झालेलं आहे. तर हे आपण आता गॅसवरती शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी गॅसवरती मी एक छोटं भांडं गरम करायला ठेवून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे.
हे पाणी उकळत आल्यानंतर आपण जे मिश्रण बनवलेलं होतं पोहे आणि बेदाणे वगैरे त्याचं ते मी घालून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला एक छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याला थोडीशी उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये दूध घालणार आहे. एक छोटी अर्धी वाटी मी दूध घातलेलं आहे. तुम्ही जर दूध बाळाला देत नसाल किंवा दूध द्यायला कम्फर्टेबल नसाल तर पाण्यामध्ये डायरेक्ट शिजवलं तरी चालेल. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणी थोडं जास्त घाला. आणि जर तुम्ही तुमच्या बाळाला दूध देत असाल, बाळ दूध पित असेल तर तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये जरी ही खीर बनवली तरी चालू शकेल. आपल्याला पाच ते सहा मिनिट ही खीर छान शिजवून घ्यायची आहे आणि त्या भांड्याला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ती सतत ढवळत राहायचं आहे. तर हे छान मिळून आलेलं आहे, घट्ट झालेलं आहे आणि पोहे शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर खूप छान आणि हेल्दी अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वेगवेगळ्या रेसिपीजसाठी ज्या लहान मुलांसाठी स्पेशली बनवलेल्या आहेत आणि हेल्दी घरच्या घरी बनवता येतात अशा खूप साऱ्या आयडिया तुम्हाला मिळतील. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.